स्वामी भक्तिमाला भाग पाचवा. ज्याप्रमाणे नदीच्या काठाला झाडाची मुळे घट्ट धरून ठेवतात, त्याप्रमाणे तुमच्या जीवनाला स्वामींवरची श्रद्धा धरून ठेवते. वेळेच्या आणि संकटाच्या प्रवाहाने होणारी धूप ही श्रद्धाच थांबवते आणि तुम्हाला स्थिर ठेवते. तुमची मुळे श्रद्धेमध्ये खोलवर रुजवा. स्वामींची कृपा एका वायफाय सिग्नलप्रमाणे आहे, जी चोवीस तास सर्वत्र उपलब्ध आहे. तुमचा विश्वासच त्याचा पासवर्ड आहे, जो तुम्हाला अमर्याद शक्ती आणि शांतीशी जोडतो. फक्त तुमच्या श्रद्धेच्या डिव्हाइसवरून कनेक्ट करा. आपले मन एका पांढऱ्या फळ्यासारखे आहे, ज्यावर चिंतेचे आणि व्यर्थ विचार सतत लिहिले जातात. स्वामींचे नाव हे ते शक्तिशाली डस्टर आहे, जे हा फळा रोज स्वच्छ करून त्याला सकारात्मक बनवते. दिवसाची सुरुवात नेहमीच एका स्वच्छ आणि कोऱ्या मनाने करा. भक्ताचे हृदय चिखलातील कमळासारखे असते, जे जगात राहूनही जगाच्या मोहांपासून अलिप्त असते. जेव्हा स्वामी नावाचा सूर्य उगवतो, तेव्हा हे हृदय पूर्णपणे उमलते आणि आनंदी होते. चिखलात राहूनही कमळाप्रमाणे पवित्र आणि सुंदर रहा. जेव्हा दुःखाचा आणि टीकेचा पाऊस कोसळतो, तेव्हा सामान्य छत्र्या तुम्हाला वाचवू शकत नाहीत. तेव्हा स्वामीनामाची अदृश्य छत्री उघडा, जी तुमच्या आत्म्याला भिजण्यापासून वाचवते. ही छत्री तुम्हाला कधीही धगा देणार नाही. ज्याप्रमाणे शरीराला रोज अन्नाची गरज असते, त्याप्रमाणे आत्म्याला रोज आध्यात्मिक पोषणाची गरज असते. श्री स्वामी समर्थ हे नावच आत्म्याचे अन्न आहे, जे त्याला बलवान, निरोगी आणि तृप्त ठेवते. तुमच्या आत्म्याला कधीही उपाशी ठेवू नका. जेव्हा तुम्ही आयुष्यात चुकीच्या वळणावर जाता, तेव्हा स्वामींचे स्मरण तुम्हाला रिकॅल्क्युलेटिंग मोडमध्ये टाकते. ते तुम्हाला ओरडत नाहीत किंवा दोष देत नाहीत, तर तिथूनच पुढे जाण्याचा नवीन आणि योग्य मार्ग दाखवतात. त्यांची मार्गदर्शन प्रणाली कधीच बंद पडत नाही. तुम्ही जगाचे तापमान नियंत्रित करू शकत नाही, पण स्वामींवरची श्रद्धा तुमच्या मनाचा थर्मोस्टॅट आहे. बाहेर परिस्थिती कितीही गरम किंवा थंड असली तरी तो तुमच्या आतमध्ये शांतीचे तापमान स्थिर ठेवतो. तुमच्या मनाचे नियंत्रण तुमच्या हातात ठेवा. स्वामी हे तुमच्या जीवनाचे अल्टिमेट सीसीटीव्ही आहेत. हे भीतीसाठी नाही, तर सुरक्षेसाठी आहे. यामुळे तुमच्यावरील कोणताही अन्याय लपून राहत नाही आणि तुमचा प्रत्येक चांगला प्रयत्न नोंदवला जातो. तेच तुमचे खरे साक्षी आणि न्यायाधीश आहेत. आयुष्याच्या रात्री जेव्हा गोंधळ आणि भीतीचा अंधार पसरतो, तेव्हा इतर तारे कदाचित जागा बदलतील, पण स्वामी हे त्या ध्रुवताऱ्यासारखे आहेत, जे नेहमी स्थिर राहून तुम्हाला योग्य दिशा दाखवतात. या ध्रुवताऱ्यावर विश्वास ठेवा, तुम्ही कधीच हरवणार नाही. जगातील मोठमोठ्या आवाजात स्वतःला हरवून बसू नका. जेव्हा शांतता हवी असेल, तेव्हा स्वामीनामाचे हेडफोन लावा. ते बाहेरील सर्व अनावश्यक गोंगाट बंद करून तुम्हाला तुमच्या आतला दैवी आवाज ऐकण्यास मदत करतात. आतल्या आवाजातच सर्व उत्तरे आहेत.
आयुष्याच्या पुस्तकाची मधली पाने कदाचित दुःखाने, संघर्षाने आणि वेदनेने भरलेली असतील, पण धीर सोडू नका, कारण या पुस्तकाचे लेखक स्वामी आहेत आणि त्यांनी शेवटचे पान नेहमीच सुखाचे आणि आनंदाचे लिहिलेले आहे. शेवटावर विश्वास ठेवून मधली पाने वाचत रहा. तुमची भक्ती म्हणजे स्वामींसोबत केलेला एक करार आहे, ज्यावर तुमच्या विश्वासाची सही आहे. या करारात स्वामींची जबाबदारी आहे की ते तुम्हाला प्रत्येक परिस्थितीत सांभाळून घेतील. हा करार कधीही मोडला जात नाही. आपल्या कुटुंबाचा खरा फॅमिली डॉक्टर कोण, जो फक्त शरीराचेच नाही तर मनाचेही आजार बरे करतो? स्वामी हेच ते परमवैद्य आहेत, जे अहंकार, क्रोध आणि चिंता यांसारख्या आजारांवर नामस्मरणाचे अचूक औषध देतात. त्यांच्या चिकित्सेवर पूर्ण विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.